नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. आणि बरेच शेतकरी मित्रांनी आपल्या यूट्यूब चॅनलला कमेंट्स केलेले आहेत की विविध ज्या आंब्याच्या जाती आहेत त्यांना आलेला फ्लावरिंग किंवा झालेली सेटिंग ही कशी आहे हे दाखवा सर. तर मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतोय की आता ही आहे ही दशेरी जात आहे आणि दशेरी जातीला तुम्ही बघू शकता की किती अशी सुंदर अशी सेटिंग आहे. ही जी जात आहे हिला थोडं लेट फ्लावरिंग येत आहे केशरपेक्षा, पण जर तुम्ही बघितलं तर संख्या खूप असते फळांची, चव चांगली, गोड आणि साईज त्याची दोनशे ते अडीचशे ग्रॅमपर्यंत आंब्याची साईज होते. आणि त्याचं फ्लावरिंग तुम्हाला दाखवतो. फ्लावरिंग अशा पद्धतीने थोडा पिवळसर कलरचा फ्लावरिंग असतंय. मादी फुलांचं प्रमाण याच्यामध्ये केशर, हापूस यांच्यापेक्षा जास्त असते. त्याच्यामुळे तुम्ही जर बघितलं तर कुठेही तुम्हाला दशेरीचं झाड जर आढळलं तर दशेरीला सेटिंग अशा पद्धतीने राहते. हे बघा, घसानी फळं लागतात डायरेक्ट अशा पद्धतीने घसानी फळं लागतात. हे बघा, तुम्ही दशेरीचं जिथेही झाड बघितलं असेल तिथं चव स्वादिष्ट चांगली असते आणि थोडा लेट असतो हा. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर ही जात आपल्याकडं महाराष्ट्रात मे एंड किंवा जूनच्या पंधरा तारखेनंतर हा स्टार्ट होतोय. स्वादिष्ट चवीला असलेला हा आंबा, झाडावर पिकलेले आंबे जर खाल्ले तर इतके स्वादिष्ट असतात की अक्षरशः तोंडात तिची चव जात नाही. इतके सुंदर वास, चव याच्यासाठी हा एकदम सुपर आहे. मध्ये त्याच्यात रेषा नसतात. अशा प्रकारे ही दशेरी जात अशा पद्धतीने तिला फळं लागतात आणि खूप फळं लागतात, घसानी फळं लागतात. जात खूप छान आहे. याच्यामध्ये एक प्रॉब्लेम आहे की ही अल्टरनेट बेरिंग आहे, दरवर्षी येत नाही, एक वर्षाआड हिला फळं लागतात. पण जेव्हा ही फळं लागतात तेव्हा तेव्हा अशा परत पद्धतीने घसाने फळं लागतात आणि अतिशय जबरदस्त उत्पादन आहे. तुमच्याकडे जर पाण्याची व्यवस्था असेल एप्रिल मे एंडिंगपर्यंत आणि तुम्ही व्यवस्थित पाणी जर दिलं आणि थिनिंग याच्यामध्ये जर थिनिंग थिनिंग जर तुम्ही केली तर फळांची साईज पण मोठी होते, म्हणजे साधारण तीनशे ग्रॅमपर्यंत फळं जातात. कशी वाटली इन्फॉर्मेशन? धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.